मित्रांनो नमस्कार, जाणून घेऊयात लेक लाडकी योजना संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. मुलांच्या तुलनेत मुलींचा जो जन्मदर आहे तो घसरत चालल्याने शासनाने मुलीचा जन्मदर वाढवावा यासाठी 2017मध्ये माझी कन्या भाग्यश्री ही योजना सुरू केली होती. परंतु या योजनेची अंमलबजावणी पाहिजे तसे झाली नसल्याने शासनाने परत या योजनेमध्ये हीच योजना नव्याने सुरू केली, जिचं नाव आहे लेक लाडकी योजना. लेक लाडकी योजनेचा मूळ जो उद्देश आहे तो म्हणजे मुलींचा जन्मदर वाढवणे, शिक्षणामध्ये मुलींना अधिक वाव देणे, मुलींचा होत असलेला मृत्यूदर कमी करणे, बालविवाह रोखणे, मुलींचे कुपोषण कमी करणे, शाळेत न जाणाऱ्या मुलींचे प्रमाण शून्यावर आणणे, ज्या कुटुंबाकडे पिवळे व केसरी राशन कार्ड आहे त्या कुटुंबातील मुलींना लेक लाडकी योजनेचा लाभ मिळणार आहे. जेव्हा मुलीचा जन्म होईल त्यावेळी सुरुवातीला 5,000 रुपये मिळतील. मुलगी जेव्हा इयत्ता पहिलीमध्ये शिक्षणासाठी जाईल त्यावेळी 6,000 रुपये मिळतील. इयत्ता सहावीमध्ये 7,000 रुपये मिळेल, त्यावेळी 8,000 रुपये मिळतील. आणि सर्वात शेवटी मुलीचे वय जेव्हा 18 वर्षे पूर्ण होईल, म्हणजे 18 वर्षाची मुलगी होईल, अशा प्रकारे एकूण 1,01,000 रुपये एवढी रक्कम शासनाच्या वतीनं लेक लाडकी योजना अंतर्गत लाभार्थीस दिली जाणार आहे. 1 एप्रिल 2023 नंतर या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी राशन कार्ड असणं गरजेचं आहे. जर दोन अपत्य झाली, उदाहरणार्थ एक मुलगा व एक मुलगी असेल तर मुलीस या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. पहिले जे अपत्य होईल त्या अपत्याच्या तिसऱ्या व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी माता पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणं गरजेचं आहे. लाभार्थीचे वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयापेक्षा जास्त नसावे. पहिले अपत्य असेल आणि त्यानंतर जुळे मुली झाल्यास त्यांना सुद्धा या लेक लाडकी योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर मात्र माता पितास कुटुंब नियोजन करणं गरजेचं असणार आहे. अपत्याचा जन्माचा दाखला, सक्षम अधिकाऱ्याने दिलेला उत्पन्नाचा दाखला, लाभार्थीचे आधार कार्ड, बँक पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, त्याचप्रमाणे पिवळ्या किंवा केसरी रंगाच्या रेशन कार्डची छायांकित प्रत. जेव्हा मुलीला शेवटचा अनुदानाचा हप्ता मिळेल त्यावेळी मुलीचे वय 18 वर्ष असेल, त्यामुळे मुलीच्या मतदान कार्डाची छायांकित प्रत, शाळेचा दाखला, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रे या ठिकाणी लागणार आहेत. आता अर्ज जर कोठे सादर करावा असा प्रश्न पडला असेल तर ही सर्व कागदपत्रे घेऊन तुम्हाला तुमच्या गावातील अंगणवाडी सेविका यांच्याकडे हा अर्ज सादर करून द्यायचा आहे. पुढे अंगणवाडी सेविका हा अर्ज ऑनलाईन सादर करून देतील. अशा प्रकारे तुम्ही लेक लाडकी योजनेचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे की लेक लाडकी योजनेसाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहे.
आणि हा जो अर्जाचा नमुना आहे, अर्जाचा नमुना अशा प्रकारचा एक अर्ज असणार आहे. हा अर्ज तुम्हाला अंगणवाडी सेविकाकडे सादर करावा लागणार आहे. या अर्जाची PDF प्रत जर तुम्हाला हवी असेल, PDFमध्ये ओरिजिनल अर्ज हवा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, या लिंकवरती क्लिक करा किंवा गुगलमध्ये Digital DG lek ladki yojana असा शब्द टाकून सर्च करा. हा अर्ज व्यवस्थित डाउनलोड करून घ्या, त्यानंतर प्रिंट काढून अंगणवाडी सेविकाकडे सादर करून द्या, जेणेकरून तुम्हाला 1 लाख रुपये अनुदान मिळू शकेल.